माऊली नमस्कार. आत्ताच चंपाषष्ठी झालेली आहे व आमच्या नेवासा बुद्रुक येथे जे म्हाळसादेवीचं मंदिर आहे, जे म्हाळसादेवीचं जन्म ठिकाण आहे, त्या ठिकाणी चंपाषष्ठीच्या दिवशी सातशे एक किलोचं खानदेशी जळगाव इथलं जे वांगं प्रसिद्ध आहे त्याचं भरीत केलं जातं व तो महाप्रसाद म्हणून सर्वांना वाटला जातो. तर बऱ्याच जणांनी मला फोन करून सांगितलं की तुम्ही ती रेसिपी सादर करू शकता का. आता तिकडची थोडीशी पद्धत वेगळी आहे, परंतु आम्ही आमच्या हॉटेलमध्ये जे कस्टमर येतात त्यांना अवश्य आम्ही जळगावचे जे वांगे त्याचं भरीत जर मागितलं तर आम्ही अवश्य या पद्धतीने तयार करून देतो. तो सोप्या सोप्या पद्धतीने अतिशय चवदार, कोणतेही बाकीचे मसाले न वापरता सोप्या पद्धतीने शरीराला अशी उत्तम थंडीमध्ये असं वांग्याचं भरीत ही रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे.
वांग्याला आपल्याला सर्व बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, याच्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित भाजता येतं आहे. आता गॅसवर आपण ठेवायचं त्याला आणि सर्व बाजूने न जळता न करपता व्यवस्थित सगळ्या बाजूने असं दमाने दमादमाने असं पलटत राहायचं आहे, व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे न जळता. अशा पद्धतीने आपलं जे वांगं आहे ते व्यवस्थित न जळता भाजलेलं आहे. त्याला एक प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे.
एक पंधरा ते वीस मिनटं झालेलं आहे. आपलं वांगं जे आहे ते थंड झालेलं आहे आणि पहा तुम्हाला दिसेल लगेच या वांग्यातून कसं हे जे आहे साईडला ॲटोमॅटिक जे नॅचरल त्याच्यामध्ये तेल असतं ऑइल ते सुटलेलं आहे पहा. त्याच्यामुळं आपल्याला ज्यावेळेस आपल्याला भरीत करायचं त्यावेळेस आपल्याला तेल कमी वापरायचं आहे. हे सगळं वांग्याचं भरीत तेल आहे. आता आपण याला एकदा सोलून घेऊ व्यवस्थित आणि याला काही साहित्य लागणार आहे ते पाहू. जे भरीत करायचं आहे आपल्याला त्याच्यासाठी आपण एक चमचा जिरे घेतलेले आहे. इथं एक दोन कांड्या लसूण घेतला आहे. लसूण गावरान घ्यायचा आपल्याला, गावरानला खूप चव असते. दोन कांदे घेतलेत, कांदे आपल्याला बारीक कापून घ्यायचे व भरीत झणझणीत झालं पाहिजे त्याच्याकरता आपण एक सात मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही अजूनही वाढवू शकता, तुमच्याकडे ऑप्शन आहे. शेंगदाणे घेतलेले आपण थोडेसे थोडेसे नॉर्मलसे बारीक करून घ्यायचे. हे आपण भाजून घेतले, तुम्ही कच्चे देखील घेऊ शकता, तुमच्याकडे ऑप्शन आहे. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला मिरची, जिरं, लसूण आणि शेंगदाणे हे बारीक वाटून घ्यायचे मिक्सरमधून.
आणि कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. अडीचशे ग्रॅमचं ते वांगं आहे, त्याच्यासाठी आपण असे दोन कांदे घेतलेले आहे. कांदे आपल्याला जास्तच लागतात त्याच्यामध्ये, त्यामुळं उत्कृष्ट अशी चव येते त्याला. कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला बारीक, अतिशय बारीक झालेला आहे. एका कढईमध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल आपण कमीच घेतलेलं आहे. तुम्ही पॅनमध्ये कशातही भरीत करू शकता. खूप जण म्हणतात तुम्ही पॅन वापरत नाही, त्यांच्यासाठी सांगतो, ज्यांना जसं सोयीस्कर असेल तसं वापरलं जातं. आमच्या गावाकडं ही पद्धत खूप जुनी आहे. कढईमध्ये व्यवस्थित भाजी देखील होती व भरीतसाठी शक्यतो परतण्यासाठी कढई उत्तम असते. तुमच्याकडं ऑप्शन आहे, तुम्ही कशावरही करू शकता. तेल आपलं बऱ्यापैकी थोडं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांदे आहे आपले कापलेले ते टाकून घेऊ. कांदे आपल्याला व्यवस्थित थोडेसे ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित असे परतून घ्यायचे. एकदा त्याला तांबूस कलर आला का त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि शेंगदाणे याचं मिक्सरमध्ये आपण बारीक वाटण करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. कांदे आपले बऱ्यापैकी ब्राऊन झालेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही कांद्याची पात देखील वापरू शकता, तुमच्याकडे ऑप्शन भरपूर आहे. कांद्याची पात वापरल्यानंतर सुंदर अशी उत्कृष्ट चव येते त्याला, परंतु आपण याच्यात कांद्याची पात वापरत नाही. आता आपण या मिक्सरमध्ये वाटण काढून घेतले सर्व, मिरची, जिरं, लसूण. आता याला याच्यात टाकून घेऊ आपण. याला परतून घेऊ व्यवस्थित. भरीत बनवायची जी पद्धत असते प्रत्येकांची ही वेगळी वेगळी असते. मी ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. याची खूप अशी अप्रतिम अशी चव आहे. तुम्ही घरी तयार केल्यानंतर तुम्हाला खूप आवडेल. आमच्या हॉटेलमध्ये देखील आम्ही याच पद्धतीने अशी तयार करत असतो.
एक चार ते पाच मिनिटांमध्ये आपला मसाला व्यवस्थित असा जो आहे ना चांगल्या प्रकारे भाजला जातोय. कांदे देखील चांगले ब्राऊन झाले आहेत, त्यामधलं लसूण, मिरची, जिरं हे व्यवस्थितपणे भाजलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आपलं भरीत आहे, ह्याच्यामध्ये तेल आहे, हे तेल पहिलं आपण हे टाकून घेऊ सगळं. वांगं देखील आपल्याला टाकून घ्यायचं याच्यात व्यवस्थित सगळं. देठापासून संपूर्ण घ्यायचं आहे आपल्याला. तर याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. मीठ टाकून घेतलं आहे आपण. एक दोन मिनटंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपण त्याला मस्तपैकी गॅसवर भाजून घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणी काही काही ठिकाणी गॅस नाही वापरत, काही गावाच्या ठिकाणी चुलीमध्ये देखील त्याला भाजलं जातं वांग्याला. तुमच्याकडं ऑप्शन आहे, तुम्ही गॅसवर, शेगडीवर किंवा चुलीत देखील त्याला भाजू शकता. असा मस्त याचा सुगंध सुटलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही याला टेस्ट करता तुम्ही सुद्धा म्हणता काय याची चव आहे. मुळातच काय असतं की जे खानदेशी हे जळगावचं जे वांगं आहे त्यालाच खूप चव असते. त्याला भाजल्यानंतर ते सुटलेलं त्याचं ऑइल, ते नॅचरल चव असते, ते सगळे असते. आपण याच्यात बाकीचं कोणतेच मसाले वापरलेले नाही. आपल्याला जी मेन त्याची टेस्ट आहे ओरिजिनल, ती टेस्ट आपल्याला हवी आहे. व्यवस्थित परतून घेतलं आहे आपण. आपलं भरीत देखील तयार झालेलं आहे. याच्यामध्ये जे आपण कोथिंबीर कापून घेतली टाकून घेऊ. आपलं भरीत खाण्यासाठी तयार आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. प्लेटमध्ये आपण आपलं भरीत काढलेलं आहे. मस्तपैकी असं गरम गरमागरम अतिशय सुगंध आलेला आहे याचा. तर थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण.
गरमागरम आहे. याला तुम्ही तुमच्याकडं ऑप्शन भरपूर आहे, ज्वारीची वाज भाकर आहे, चपाती आहे, पण बाजरी जे आहे ना भरीत, त्याचं कॉम्बिनेशन आहे. बाजरीच्या भाकरीसोबत भरीत अप्रतिम लागतं, इतकी भन्नाट चव आहे याची, खूप सुंदर लागतं. ही रेसिपी खूप सोपी आहे. आपल्याकडं जर खानदेशी वांगं जर भेटत असेल तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. इतकी सुंदर चव आहे याची, अप्रतिम आहे. तुम्ही स्पेशल तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही तो देखील करू शकता. मस्तपैकी भरीत बाजरीची भाकर ही थाळी देखील खूप चालते. थंडीमध्ये तर खूप प्रसिद्ध आहे. आमच्याकडे इकडे हुरडा पार्टी जर असली तिथं वांग्याचं भरीत हे असतंच आणि खानदेशमध्ये म्हणलं तर वांगे तर प्रसिद्धच आहे. ही रेसिपी तुम्ही अवश्य अवश्य ट्राय करा घरामध्ये. याची चव चाखा, सोप्या पद्धतीने आहे. ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय केल्यानंतर आपल्या ज्या कमेंट असतील ते मला तुम्ही अवश्य अवश्य कळवा की आणखीन तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी आवडतील. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. नमस्कार.